आजपर्यंत आपण कबड्डीची प्रीमियर लीग पाहिली, क्रिकेटची प्रीमियर लीग पाहिली, परंतु विरारमध्ये दहीहंडीची प्रीमियर लीग पाहायला मिळते. आज सकाळपासून दहीहंडीचा थरार नवीन विवा कॉलेजमध्ये पाहायला मिळाला. थरावर थर रचत गेले आणि गोविंदा पथकांचं स्वागत देखील होत गेलं. निमित्त होतं क्षितिजोत्सव दहीहंडी प्रीमियर लीगचं आणि या प्रीमियर लीगमध्ये जवळपास 16 संघ पुरुषांचे सहभागी झाले, 6 संघ जे आहेत की महिलांचे सहभागी झालेले आहेत आणि संध्याकाळपर्यंत जे आहे की विजेता संघ घोषित होणार आहे. विजेता संघाला 5 लाख रुपये रोख बक्षीस देण्यात येणार आहे आणि ह्या खेळाडूंना चेअरअप करण्यासाठी मराठी कलाकार देखील आले होते. जान्हवी किल्लेकरने हजेरी लावली आणि तिने ह्या थरार पाहून थक्क झाली आणि अशा प्रकारचा महोत्सव मी पहिल्यांदाच पाहिला होता असं सांगत तिने आमदार क्षितिज ठाकूर यांचं जे आहे की अभिनंदन केलेलं आहे. तर दुसरीकडे रसिका वेंगुर्लेकर ज्या महाराष्ट्राची हास्यजत्राच्या फेम आहेत त्यांनी देखील हजेरी लावली होती. मी कधी दहीहंडी खेळली नाही, परंतु दहीहंडी पाहायला मजा येते असं तिने सांगितलं होतं. संध्याकाळपर्यंत थरांवर थर इथे पाहायला मिळणार आहेत. माजी आमदार इथे हितेंद्र ठाकूर यांनी देखील या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. त्यांच्या संकल्पनेतून हा संपूर्ण प्रोग्राम सुरू आहे. यंदाचं हे दुसरं वर्ष आहे, त्यामुळे हा थरार कसा आहे हा देखील आपण पाहूया.
रोल जान्हवी, काय सांगाल हा प्रो गोविंदाबद्दल?
पंचांना विनंती करेल की त्यांनी
आता नवीन ट्रेंड येते, काय म्हणू?
टॉस उडवून आपण करणार आहोत.
हो, ॲक्च्युली हे सगळं नवीनच आहे, कारण की पहिले तर आपण दहीहंडीच्या दिवशी दहीहंडी साजरी करायचो, पण आत्ता हा ट्रेंड नवीन आला आहे आणि मुलांचा उत्साह जो काही वाढला आहे, म्हणजे हॅट्स ऑफ आहे सगळ्यांना. म्हणजे आताही इथे मी जवळजवळ आल्यापासून 4 पथकं पाहिली, इतकं अप्रतिम आणि इतकं क्विक असतं त्यांचं सगळं आणि इतके सुपरफास्ट आहेत आणि खरंच कौतुकास्पद आहे.
टॉस कोणी जिंकला? हात वर करा.
आणि सगळ्यात special thanks to organisers, म्हणजेच आपले माननीय श्री क्षितिज ठाकूर.
टॉस कोणी जिंकला? Panvelpada challengers toss जिंकलेला आहे आणि निर्णय घेतलेला आहे की ते सेकंड चढाई करतील.
खरंच कौतुकास्पद आहे की अशी स्पर्धा या ठिकाणी त्यांनी भरवली आहे, या कॉलेजमध्ये भरवली आहे.
याचाच अर्थ संधी मिळाली आहे प्रथम चढाई करण्याची चितचंद्र नायगाव रॉयल्स यांना.
त्याच्यामुळे मुलांना एक वेगळंच प्लॅटफॉर्म त्यांची त्यांची कला दाखवण्यासाठी मिळतं. सो ग्रेट, मजा आली मला एकंदरीत.
याचं कुठेतरी स्पोर्ट्समध्ये रूपांतर झालं पाहिजे का? कारण की
हो, अगदीच, कारण की हा खूप पारंपरिक आहे, पारंपरिक गोष्ट आहे. कारण की दहीहंडी आपण ही जवळजवळ कित्येक वर्षांपासून आहात, जवळजवळ 200-400 वर्ष झाली असतील मे बी या गोष्टीला.
तर मित्र हो, यानंतरची होणारी मॅच टी मधील पहिली मॅच आणि या पहिल्या मॅच मध्ये कोण एकमेकांसमोर माहित आहे
सो अगदीच हा पारंपरिक खेळ आहे, सो त्याचं स्पोर्ट्समध्ये रूपांतर झालं तर आवडेलच.
आत्ताच्या जे आपण बघतो की ह्या प्रो कबड्डी वगैरे सुरक्षात्मक त्यांचे रुपये वगैरे असतात, ते खूप असं पहिलं कसं होतं की एकदम एखादा पडला तर.
का? आवाज करा तुमचा, तरच मी आवाज नाव घेत त्यांचं. माहित आहे का कोण आहे?
हो हो हो, नाही नाही, ते खूप वाईट होतं ॲक्च्युली, कारण की सुरुवातीला लहान लहान मुलं वरती चढायची शेवटच्या टोकावर आणि ते चुकून पडायचे आणि किती बऱ्याच मुलांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे, अपघात झालेला आहे बरेच.
तुम्ही विभागून तिकडे बसलात का? अवी इकडे आहे, त्याची संपूर्ण टीम तिकडे आहे. कसं होणार असं? एकत्र राहिला तर तुमचा आवाज येणार, तुमचा आवाज आला तर त्यांना ऊर्जा मिळणार, नाहीतर मग सगळी ऊर्जा घेतली तर परफॉर्मन्स नाही होणार.
सो आता हे जे काही सेफ्टी प्रोटोकॉल्स मेंटेन करून जे काही होतं ते ॲब्सोल्युटली बेस्ट आहे आणि ह्या गोष्टी सगळीकडेच मेंटेन करायला पाहिजेत असं मला.
आताच्या मॅचची माहिती मी तुम्हाला देऊ इच्छितो. एका बाजूला मनीष प्रो गोविंदामध्ये आपल्या तालुक्याचं नाव.
पहिली प्रतिक्रिया असणार आहे.
क्षितिजोत्सवचं हे दुसरंच वर्ष असं मला कळलं आणि मला इथे आमंत्रित करण्यात आलं आणि मी बघून भारावून गेले, कारण मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहीहंडीची स्पर्धा आणि अशा पद्धतीने सेफ्टी प्रिकॉशन्स वापरून केली जाणारी ही जी स्पर्धा आहे ही पहिल्यांदाच आहे. म्हणजे आपण कबड्डी लीग बघतो किंवा IPLच्या मॅचेस बघतो, तर त्या पद्धतीचं रूप दहीहंडीच्या स्पर्धेला इथे दिलं गेलं आहे, जिथे मॅट आहे, हार्नेस आहे, प्रिकॉशन्स आहे, आपण मागे बघू शकतोय आणि खूप उत्साह भरलाय.
नारंगी द्वारका चा वेग, चपळाई आणि यशस्वी सरांनी सावकाश उतरायचं आहे. उतरताना वेळेचं बंधन नाहीये, त्यामुळे सावकाश शांतपणे उतरायचं आहे.
आणि 50 टीम याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या, ज्याच्यातनं 16, मग 8 आणि आता 4 टीम विजयी ठरणार आहेत.
नारंगी द्वारका ज्या वेगाने चपळाईने साथ रचलेले आहेत, कमाल.
त्यामध्ये मुलींच्या टीम सुद्धा आहेत. आणि मला वाटतं दहीहंडी स्पर्धा फक्त शरीर म्हणजे आपल्या फिटनेसची तर आहे, पण मेंटल हेल्थची पण आहे.
8ची आमची पूर्ण तयारी आहे आणि याच मिनिटामध्ये त्यांनी मागील वर्षी 8 मारण्याचा कारनामा केला आणि त्यामुळे 8 हा आकडा त्यांच्यासाठी लकी आहे.
तुमचा संयम, तुमची पॉझिटिव्हिटी आणि बऱ्याच पद्धतीने तुम्हाला ती ग्रूम करत असते.
पण कॉम्पिटिशन आहे.
तर मला वाटतं की क्षितिजोत्सवमध्ये ज्या पद्धतीनं दहीहंडीला रूप आलंय, तर पुढे काही वर्षांमध्ये मला वाटतं महाराष्ट्रामध्ये नाही तर देशभर दहीहंडी अशा पद्धतीने स्पर्धा म्हणून पाहण्यात यावी, ज्यामुळे मला वाटतं की आपण हेल्थकडे जास्त
पहिल्याने किती सेकंदात केलं, तुम्ही किती सेकंदात केलं आणि सर्वात मोठी गोष्ट रेफरींचा निर्णय कितीपर्यंत त्यांनी लागू करताय. आमचे रेफरी ज्यांनी निरीक्षण केलं या सरांचं, बघूया त्यांच्याकडून काय निर्णय येतोय.
आपण कधी दहीहंडी आपण कधी खेळलात का लहानपणी किंवा कसं काय?
सजगपणे पाहू शकतो. नाही, दुर्दैवाने मी कधी खेळले नाही, मी पाहिली आहे आणि हे पाहताना तर अजूनच इतकं शिस्तबद्ध पद्धतीने सगळेजण खेळतात, तर हे बघून खरंच खूप हुरूप वाटतोय आणि असं वाटतंय की पुढच्या पिढीने दहीहंडी या खेळाकडे पॉझिटिव्हली बघायला पाहिजे.
क्या बात है दुर्गेश, क्या बात है.
मालवणी भाषेत काय सांगाल?
आपके इस पास ने सचमुच दिल जीत लिया.
मालवणी भाषेत काय सांगतालय, दही कालो असा, दहीहंडी असा, तुमका सगळ्यांका गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
क्या बात है. नारंगी द्वारका सक्सेसफुल 0
सगळ्यांनी दहीहंडी ह्यो सण एन्जॉय करा, पण स्वतःची काळजी घ्या.
अतिशय उत्कृष्ट चढाई, अतिशय उत्कृष्ट चढाई केली.
क्षितिजोत्सव 2025ला दहीहंडी प्रीमियर लीगला एवढा प्रतिसाद आहे की पूर्ण पालघर जिल्ह्यात याचं नाव होतं. आणि ह्या संकल्पना क्षितिजदादाची आहे. खूप चांगली संकल्पना आहे पालघर जिल्ह्याच्या युवा पिढीसाठी.
काय सगळं कोणती टीम आहे आणि काय तुमचं हे किती आहे, टायमिंग काय आहे?
आमची टीम संतोष भवन वालेपाड्याची आहे आणि टायमिंग आत्ता पहिल्या 12मध्ये ते आले, आता बघू काय होतं ते.
वसईगाव बेसून नाईट्स आणि तुळीज टायटन्स दोन्ही संघाचे कर्णधार टॉससाठी यायचं आहे. ओ.
एकावरती एक, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहाव्यासाठीचा प्रयत्न. किती वेळ? पहिला मॅचचा रिझल्ट काय? 1, 2, ओह क्या बात है, सलामी दिली आहे.